मग काय म्हणतेस मावशी, बरं वाटतंय का आता?
आणलं बाई आज कुठे मुहूर्त लागला तुझा. इतके दिवस पाठी लागली होती दादरला शॉपिंगला जाऊया दादरला, तर आज आणलं, लागला मुहूर्त दादरला शॉपिंगला आणण्याचा.
अ आज आणलं. खूप दिवसापासून बोलत होती, तर म्हटलं की आज जरा मावशीसोबत आलेली आहे तर तिला म्हटलं छान जेवायला घेऊन जाते. मी तिला आज घेऊन गेली होती जेवणासाठी the big fish and कंपनीमध्ये. तर मी तिकडे नेहमी जेव नॉनव्हेजच जेवले आहे, पण आज मला कळालं की तिकडे छान श्रावण सोहळा चालू होता. म्हणजे दोन व्हेज थाळ्यांवरती एक व्हेज थाळी फ्री, दोन नॉनव्हेज थाळ्यांवरती एक नॉनव्हेज थाळी फ्री. मग म्हटलं का चल जाऊया तिकडे, छान मस्त जेवूया. आणि इतकं छान होतं ना जेवण, भारी वाटलं. आवडलं का तुला?
हो आवडलं आवडलं, खूप छान, अगदी घरगुती पद्धतीसारखं होतं ना,
खूप छान. हो, घरगुती पद्धतीसारखं अगदी होतं छान.
छान.
आणि आज तुम्ही म्हणाले रंजिता तू छान साडी नेसलेली आहेस, तर ही साडी मी ना पिंगा बाय प्रियंका ह्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे, तिच्याकडनंही खरेदी केली. खूप छान. आणि मला ह्याचा स्पेशली कलर खूप आवडला, कलर कॉम्बिनेशन खूप आवडलं. तर म्हटलं का चला ही साडी घेऊया आता तिच्याकडनं आणि नेसूया. सोमवार आहे, श्रावणी सोमवार, तर म्हटलं चला. लक्ष नुसतं इकडे तिकडे जातं, डोळे भिरभिरतात. चल, डोळे म्हटले भिरभिरतात.
हा काय गं ते लेंगी कुठे दिसतच नाहीये कॉटनचे.
दिसतील ना पुढे, असतील ना, ये ना पुढे असतील ना अजून, ये ना.
हा
मावशी एक मिनिट थांब ग. हा टॉप छान वाटतो पिंक कलरचा, सबुरीवरती छान दिसेल. हा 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 छान वाटेल ना, हा मस्त आहे सबुरीसाठी बघ ना.
कोणाला पुढे ते अगदी गळ्याच्या इकडे बन हे काय मागे, हा हम्म हम्म
अगं फुल आहे ते बघ ना. हा ह्याला बेल्ट पण आहे,
हे बघ हे छान वाटतंय ते.
हा पण छान आहे. आणि हे बघ कपडा बघ. हा नाही, हा छान वाटतो. हे बघ, हा मस्त वाटतो कलर. हे कसे दिले? छान आहे, सातशे रुपयाला.
किती?
हे बघ, हे घ्या.
चल
चल
माझी मम्मी तुमची खूप मोठी फॅन आहे, नेहमी बघत असते YouTube.
Thank you, thank you.
photo काढ. हा मग आई मम्मीला दाखव.
या ना तुम्ही पण.
हा या.
मावशी इकडे ये. हा ना, चांगलं वाटतं ना कलर पण, डार्क आणि छान वाटतं.
हम्म. तो पण छान आहे, हा पण छान आहे. बघ छान वाटते ना.
हा हा ओके वाटतं.
हा
हा असं लेहरिया पॅटर्न मध्ये काय असेल तर दाखवा मला. हा जयपुरी पॅटर्न मध्ये छान वाटतं ना. हा नुसता घालायला पण चांगला वाटेल, फ्रॉक सारखा होईल.
हम्म.
त्याच्यापेक्षा तो पॅटर्न जास्त बेटर वाटतो, तो वेगळा वाटत होता पॅटर्न, हा वेगळा वाटतोय पॅटर्न.
हा हा वेगळा वाटतोय कलर. याच्यामध्ये येलो कलर जास्त आहे.
हा नाही, तो पिंकवाला पॅटर्न वेगळा वाटत होता मला आणि हा पॅटर्नच वेगळा वाटतोय, असं का वाटतंय?
याच्यामध्ये येलो कलर जास्त. हम्म. ती बघ धोती आहे.
छान वाटतं. हा धोतीवाला पण चांगला असेल, तर हाईटचा प्रश्न आहे धोतीचा.
नाही नाही, आरामात होईल.
होईल का? थ्री फोर्थ नाही होणार धोती,
हा धोती थोडी तो ये एंकल है ना, एंकल है, एंकल है.
थ्री फोर्थच होणार मला, अँकलच्या वरती जाणार, अँकलच्या वरती जाणार.
हाँ, लेंथ क्या है ना. अभी यही सब कॉन्सेप्ट तो चल रहा है मैडम.
नहीं डांडियावाला मत दिखाओ सारे ड्रेस.
नहीं नहीं, अभी यही सब कॉन्सेप्ट चल रहा है. ये देखो एक ये.
असंच ऍक्च्युली वाटतंय, दांडियावाले कपड्याची शॉपिंग चालली असं वाटायला लागलंय मला तर आता.
नाही नाही, तसं नाही.
सगळे तुम्ही तसेच दाखवलेले आहेत. असंच असतं, दुकानामध्ये आलं की भूळ पडते
और अभी थोड़ा हाँ फिटिंग एक.
हम्म.
म्हणून दुकानात शिरायचं नाही. हिनेच मला ड्रेस दाखवला, त्याच्यामुळे मी दुकानामध्ये शिरले. पण ठीक आहे, चांगले आहेत, कलर वेगळे आहेत. डोळे असे नुसते भिरभिरतात इथून तिथून असे होत आहेत.
ए रंजिता,
मला एक फोटो खूप आवडते, क्यूट आहे.
Thank you.
मला एक फोटो पाहिजे आहे.
हे गोड आहे, दे काढूया.
हा घे, हा
या या काढून घ्या.
या असं या.
एक सेल्फी कर.
हा
खूप व्हिडिओ बघत असते मी तुझी, मला बघितला खूप एकदम आनंद झाला.
thank you. या
हा एक केली माहिती बघ. हा thank you.
हे घ्या. Most welcome.
हा bye कर, बाय बाय.
Tata bye.
ओवीचे फोटो नाही बघत.
हा
<laughs> चला निघालोच पुढे.
पुरीला हातात घेऊन धावत होती.
हो हो, तिच्या त्यांच्या प्रकार लक्षात नाही, नंतर जसं कळालं तर अरे रणजित परत रिटर्न आले. अरे अरे दादरला आल्यावर हाच प्रॉब्लेम होतो, लक्ष नुसतं इथे तिथे जातं. किती कंट्रोल केला ना नजरेवरती तरी लक्ष जातं इथे तिथे. हे बघा इथे इथे किती छान छान ना दुपट्टे बघा किती छान आहे तिकडे. बघूया का?
नको.
नको चल बोलली, चल मग आता काय.
टूर्स वाले ना.
आता ड्रेसवर सगळ्या
हो हाय,
सगळ्या ड्रेसवर आहेत दुपट्टे.
मराठी माणसं पण पुढे आली पाहिजे.
बरोबर आली पाहिजे.
हे एक एक मीटरचे आहेत की ऐंशी आहेत?
त्याच्यात ऐंशी आहे, मीटर पण आहे.
ब्लाऊज पीस घेते मावशी.
आहेत ना. थांबा मी आधी कलर बघते.
इरकल चोळी.
इरकल चोळी, इरकल. आणि आता दादरला आलेलोच आहोत तर आम्ही रंगोली एन एक्स मध्ये मी आले होते ना मागच्या शॉपिंग करायला, मग म्हटलं का आता मावशीला पण घेऊन जाते मी रंगोली एन एक्स मध्ये. छान आहे ही साडी मावशी, कलर बघ किती छान आहे.
कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे.
हम्म.
हां, आणि असं हा ब्लाऊज पण चांगला आहे. असं वन मीटर ब्लाऊज येईल ताई, हा
हे बघ,
हम्म.
जरीचा ब्लाऊज येईल. आणि बुट्टी पण पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत एकसारखी बुट्टी येईल ताई.
याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे.
हा होईल ना, कमी होतील. ह्याच्यात पंधरा टक्के डिस्काउंट दिलं आहे.
हे बघ. आणि तुम्हाला माहिती का, आता मी लास्ट मंथमध्ये चालू होती रंगोली एन एक्स मध्ये, तेव्हा डिस्काउंट चालू होता, तर तो अजूनही चालू आहे.
आणि बुट्टी पण असं. हां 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 येस. हो हो, अजून चालू आहे. पूर्ण हा महिना राहील पूर्ण.
हा पूर्ण महिना पंधरा ऑगस्ट पर्यंत ना I think.
येस.
आपण किती तारीख बोललेलो?
नाही, पूर्ण पूर्ण महिना गणपतीपर्यंत.
अच्छा अच्छा, गणपतीपर्यंत, म्हणजे एक्सटेंड झाली का डेट?
हो हो, येस. हो हो, पुढे गेली.
ओके, गणपतीपर्यंत अजून तुम्ही शॉपिंग करू शकता येऊन.
होय. हम्म, हम्म. हे पण ताई, हे पण आहे कॉम्बिनेशन चांगलं आहे.
हे सगळं दाखवत राहील तर माझी बाकीची शॉपिंग राहील, इथेच मी बसून राहील, रंगोली एन एक्स मध्येच बसून राहील.
अं, हे पण कॉम्बिनेशन मस्त आहे.
हे बघ, भूळ पाडता, या भुळीमध्ये पडू नकोस.
हे बघा
तुला जी घ्यायची तीच घे आणि चल.
ताई, हे कॉम्बिनेशन बघा. हे पण नेहमीपेक्षा तुम्हाला काहीतरी वेगळं मिळेल याच्यामध्ये, लक्षात. कपडा नाही, कपडा क्वालिटी कॉम्बिनेशन जे आहे ना टोटली डिफरंटच आहे, लक्षात.
साड्यांची भूळ पडते आपल्याला पाहून.
आपण कलर,
नाही, कलर छान आहे हा.
हा नाही, कॉम्बिनेशन बघा ना,
म्हणजे हा कलर छान आहे, असा नाहीये तुझ्याकडे.
हा कलर झालाय ना.
आणि कलर पण आहेत भरपूर.
हे कलर कॉम्बिनेशन नाही, कलर कॉम्बिनेशन म्हणजे हे फर्स्ट टाइम आलंय असं.
Colour combination, double border आणि एकदम युनिक पीस.
हे हे
अच्छा, पहिल्यांदा आली आहे का अशी?
ही पहिल्यांदा आहे.
कॉम्बिनेशन असं समजा सेम, मी दोन्ही साईडला सेम असतं ना, हे वेगवेगळं फर्स्ट टाइम आलंय.
हा, अरे वा.
हा गंगा जमुना.
काय म्हणतात याला? मग इथे गंगा आणि तिकडे जमू नका, मग मध्ये कोण? सरस्वती. <laughs> नाही, पण कलर छान आहे, मस्त आहे कलर कॉम्बिनेशन.
आणि सेम टू सेम ब्लाऊज असं आहे ना ताई,
पंधरा सर्कल.
अच्छा, ही पण छान आहे.
सेम ब्लाऊज आहे.
कोणती आवडली नेक्स्ट?
तुला नाही आवडला? हे बघ, हे बघ, ही बघ, ही छान आहे.
हे बघ, हे बघ, बरं हे आवडलं
कलर छान वाटतोय ना?
तुला आवडली ना?
हो, मला आवडले ना.
मग तुला आवडली मग ठीक आहे.
नाही, रंग पण नवीन आहे ना ती ताई,
तुझी साडी माझी साडी, तू नेसलीस का मी पण नेसेन,
हो हो,
हा रंग पण नेहमीपेक्षा वेगळा आहे, लक्षात आलं.
बरोबर का नाही? हा ना, छान आहे.
तू फक्त सांग, हा घ्यायचा की हा घ्यायचा?
आम्ही याला इलेक्ट्रिक ब्ल्यू म्हणतो
तुला जो आवडलेला आहे तो कलर घे.
हा छान वाटतोय ना? हा
आणि हा इलेक्ट्रिक ब्ल्यू आहे ना.
कोणता आवडलाय?
हा हा
हा ठीक आहे, डन. द्या द्या, ही द्या द्या. चला चला चला. झाली बाबा साडीची शॉपिंग झाली.
झाली हो.
बरं वाटलं का? आता ही साडी मी पण नेसणार, घालणार.
हा घाल बाई,
हा घाल ग बाई, घाल.
बैठकीला नेसायला जा, घेऊन जा.
हा बाई ठीक आहे, नेसायला घेऊन जाईन. हा हा बरोबर बरोबर.
हं? बैठकीला नेस.
हा मस्त कलर मिळाले दोन्ही पण, छान कलर घेतलेले आहेत आणि डिस्काउंट पण छान मिळाला.
हा, तुझ्याकडे नाहीतरी मॅचिंग ब्लाऊज असतात, तुझ्याकडे मॅचिंग ब्लाऊज असतात ना नाहीतरी.
हा? हो. माझं काय कश आता हा बघा ना, हा कोणता ब्लाऊज
मग मल्टी कलरचा आहे ना ब्लाऊज तुझ्याकडे.
घालून घेते आपली जो असेल तो. आठ विचार नाही करत ह्याला मॅचिंग हा होतोय का तो होतोय, थोडाफार मॅचिंग होतोय ना, कलर मॅच करतो ना, चला घालून घ्या. आता कुठे जायचं
आता छबिल असला वडापाव, वडापाव खायला.
का तिकडे? का वडापाव खायचा आहे? पोटात जागा झालेली आहे, म्हणजे दिसते पोटात जागा झालेल्याचा, म्हणजे
હવે મને જાય છે આપનો ફોન.
हा, चला वडापाव खाऊया.
वडापाव खायचा आहे. तर म्हटलं चल आता.
आणि मग इथेच ना पाऊच मिळतात कपडे ठेवायचे, ते दोन पाऊच घेते म्हणजे.
अच्छा अच्छा, कपडे ठेवायचे पाऊच घ्यायचे आहेत.
ओ हां हां
ओके चालेल. कपडे ठेवायचे पाऊच मी ना इथे ना लग्नाच्या अगोदर शॉपिंगला आली होती ना, तेव्हा कपड्यांचे पाऊच घेतले होते.
आहे ना,
ते जवळजवळ पाच सहा वर्ष राहिले, मस्त झालं राहिले होते.
कपाटात ठेवले की बस. मग
आणि मध्ये पण एक दोन वेळा आली होती ना, तेव्हा पण मी ते पाऊच घेऊन गेली होती कपडे ठेवायला.
पाऊच काढलं की झालं, कपड्यांचं वर खाली करायला नको ना.
नको. हा माझ्यासोबत सुनील पण आहे, शुभम पण आहे, आम्ही आहोत चौघ जण मावशीच्या मागे मागे.
हे बघा पाऊच
हा बोलो, कौन सा चाहिए पाऊच? हा कौन सा पाऊच चाहिए? आणि हे बघा इथे किती छान छान मखर आहेत. आता ना आम्ही छबिलदास गल्लीमध्ये आहोत आणि इथे खूप स- अय्या इथे ओम, हे बघा इथे ओम येता. हो हो, दादर वेस्ट, छबिलदास गल्ली दादर वेस्टलाच आहे दादा. आणि इथे खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत. हे बघा किती छान.
पाच हजार त्याची किती विठू माऊलीची?
हे बघ इथे खाली बघ शुभम, हा पण छान आहे बघ.
पाच हजार.
हा
हा तर खूपच सुंदर आहे. खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत.
नाही नाही,
महिला वस्तू भांडार आहे ना, अगदी त्याच्या समोरच आहे हे शॉप. तुम्ही दादरला आलात तसे छान छान मखर खरेदी करू शकता बरं का. खूप सुंदर सुंदर मखर आहेत दादरला छबिलदास गल्लीमध्ये. चला,
काय आहे, वडापावच घेऊया.
तू काय खाणार? वडा? मच्छी देऊ का? मच्छी तळून. आ सुनील, तुला काय घेऊ? प्यायला घेऊ? वडा नको? तुला लिंबू सरबत वगैरे काही?
नाही नाही नको,
फक्त वडा?
वडापाव ना.
वडापाव?
हा वडापाव खाणार की लिंबू सरबत पिणार नंतर घेऊया.
असा वडा खायचा आणि मस्त लिंबू सरबत प्यायचा.
चल.
ठीक आहे. तुला घेऊ लिंबू सरबत? एक लिंबू सरबत, एक वडापाव. तुला काय खाणार? काहीच नको.
Hi, I'm daily see your
Hi, thank you so much.
I like it in your
कशी आहेस? Thank you, thank you बेटा.
What is it? Ranjita.
Ranjit, thank you बेटा.
Nice to meet you.
Same here. What's your good name?
Dhruva.
Dhruva. बटाटा वडा सिंगल इथे मिळेल. काउंटर नंबर दोन.
वडापाव
मावशी इकडे इकडे इथे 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 बघा तिकडे. अच्छा, तिकडे गेले का त्यांनी?
काय तिकडे?
आहे बघ काउंटर नंबर दोन. पहिलं सगळं इथेच मिळायचं, आता अर्ध तिकडे अर्ध इकडे गेलंय.
हो मीठा चटणी देना. हा नाही खाणे काय,
हा नाही, काउंटर वेगवेगळे केले त्यांनी. एक काउंटर तिकडे, अर्धे काउंटर इकडे.
मीठा चटणी देना.
वाफ बघा, वाफ. हा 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 वाफ निघते गरम गरम. तिने वडापाव घेतले मावशीने आणि मी वडा घेतलेला आहे नुसता. हे बघा, नुसतं वाफा निघतात वाफा. आणि गर्दी बघा किती आहे वडापाव खाण्यासाठी, लिंबू सरबत पिण्यासाठी गर्दी बघा, मागे गर्दी फुल पॅक आहे. मावशीची फरमाईश होती की वडा खायला जायचं.
मिरची खाल्ली तू? नाही ना, ते मिरचीच देतात तिथे. मी गोड चटणी घेतली.
गोड चटणी घेतली ना? हा का
ते मिरची कोण खाणार आहे?
नको खाऊ.
हवाय गोड चटणीचा. हम्म
आल्यापासून मला दुःख म्हणते वडापाव खायचा आहे, वडापाव खायचा आहे ना, चल जाऊया आपण खाऊया.
छान आहे. हा खूप प्रसिद्ध आहे छबिलदासचा वडापाव.
छबीलदासचा वडा खायला जायचंय. हो हा ना.
आपल्या इकडे कसा बोईसरला,
तू लहानपणी कोणाबरोबर यायचीस वडापाव खायला? हा
माझ्या लहानपणी इकडे नव्हता, नंतर चालू झाला.
मग तेव्हा कुठे?
मी हे सबुरीला छबिलदास शाळेमध्ये स्पर्धेला आणलं होतं, वक्तृत्व स्पर्धा, तेव्हा आम्ही इकडे खाल्ला होता.
हा हा अच्छा अच्छा.
हा.
हे बघा ना किती सुंदर सुंदर हार आहेत. हे असे सेम द्या ना चार. हे छान वाटतात ना हे. शुभम की हे बघूया. हा मग हे द्या चार.
हा का? हा, मग हे द्या ना. हे बघा ना, कलर किती सुंदर वाटतायत, मस्त वाटतायत. आता हे चार पण द्या. छबीलदास शाळा आहे ना, त्याच्या बाजूलाच त्यांचं शॉप आहे बघा. आणि किती सुंदर सुंदर कलरचे आहेत ते बघा. कलर पहा, शेड पहा, किती मस्त मस्त आहेत.
दरवर्षी आपलं हे तिसरं वर्ष आहे आणि हे आपलं स्वतःचं वर्क आहे, त्याच्यामुळे हवे त्या साईजमध्ये आपण बनवून देतो.
अच्छा, नाही सुंदर आहे, मस्तच आहे. मोठा होईल का हा हार? आपल्या देवारामध्ये आहे ना गणपती बाप्पा, पण मोठा नाही होणार हा हार.
छोटा घे, छोटा घे.
तेराशे झाले ना? ओके चल. मस्त मस्त आहेत ना.
सगळीकडे छानच आहे.
हे बघ ना, कळी कळीचे किती छान आहेत. थांब जरा बघू दे इथे.
हे बघ, हा हे छान वाटतंय, पण एवढे मोठे हार कोणाला घेणार तू?
आहे ना गुलाबाच्या पाकळ्यांसारखे.
हे घे वरचे.
हे बघ, हे बघ, गुलाबाच्या फुलांसारखे वाटतायत ना, जास्त जाडे वाटतायत ना. आणि ते जास्त छान वाटत ना आपण घेतले ते.
हम्म, म्हणून सांगते ना.
काशाची भांडी घेऊन झालेली आहेत आता नुकताच दादरवरून. आणि मला असे दिवे काही घ्यायचे होते, ते पण घेऊन झालेले आहेत.
हॉटली साईज
म्हणजे हा, तर ती पण घेऊन झाली. काशाची ना भांड, म्हणजे काशा म्हणजे काय असतं दादा सांगा जरा.
कासं म्हणजे कथील आणि कॉपर मिक्स.
कथील आणि कॉपर मिक्स असतं, मग त्याच्यामध्ये जेवलेलं चांगलं असतं का?
मिक्स चांगलं, सगळ्यात चांगलं.
पण म्हणतात पंचधातूमध्ये जेवावं.
पंचातू येतच नाही,
नाही येत कसं येतं ना?
येतच नाही,
नक्की नाही येत तर तुम्ही सांगा बरं का कमेंट करून, येतं का नाही ते.
नाही येत. मी सांगतो ना पंचातू
दादा म्हणतात नाही येत पंचधातूचं भांड, येतं का नाही येत?
नाही येत, नाही, खोटं नाही बोलणार.
अच्छा ठीक आहे, मग जाऊ दे, मग काशाच द्या. आणि अशा प्रकारे आमची भरपूर शॉपिंग झालेली आहे. हे बघा, मागे डिक्की भरलेली आहे.
हम्म, <laughs> मज्जा आली सकाळपासून.
मज्जा आली आज तर.
हा
तू एकदम फ्रेश वाटतेस.
<laughs> फिरत राहिले ना जरा थोडं.
हा, फिरत राहिली म्हणून फ्रेश वाटतंय.
हम्म.
घरी असली की मला चक्कर येते, चक्कर येते, चक्कर येते, चक्कर येते, बरं नाही वाटत आहे.
ए मी औषध येतच होती, औषध पण घेतलं ना दुपारी जेवल्यावर मग.
हा हा हा, त्याच्यामुळे बरं वाटलं की म्हणजे माझ्यासोबत तू फिरलीस म्हणून तुला नाही बरं वाटलं.
हा, नाही फिरली म्हणूनच बरं वाटलं.
हा हम्म,
औषध तर मी घरी पण घेते, ते घरात बसून बसून कसं आणखीन जरा थोडं कंटाळल्यासारखं होतं.
कंटाळल्यासारखं होतं असं आहे.
हं. जरा माणसांमध्ये फिरली बोलली, हा जरा कोणाशी बोलली की जरा हे होतं.
तर त्याच जरा लोकांना बघितलं, चेहरे बघितले, जरा शॉपिंग केली का बरं वाटतं. जय सद्गुरू.
Bye bye.
Tata. ओ हे घ्या तुमची अमानत घेऊन जावा. हा चला, बाय बाय.
चल फोन करते तुला आणि चंदन पाठव आठवणी.
चल, जय सद्गुरू. हो हो चल, पाठवते चंदन आठवण.
तू पण मला आठवण करा चंदन द्यायची.
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही का?
अगं तुझ्या लक्षात कुठे राहिलं?
हा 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 हा, वा ग बाई वा.
आरामात दे.
नाही बरं आहे, म्हणजे लेकीच्या लक्षात नाही राहत, अख्ख्या दुनियाच्या लक्षात राहत. मग अजून आहे ना ते वर्षभर राहणार, तरी हिला हवंय अजून.
तू हरवशील नाही तर.
मग असं कसं हरवेन?
चल,
चल, जय सद्गुरू.
तशी तू कोणती गोष्ट हरवत नाही.
हा, हरवत नाहीच मी. चल टाटा.
चला.